या ना दोघंही पुढे.
थांब ग. आलो इथे इथे.
तेच म्हणते.
आलो आलो, माहेरी आल्यासारखं वाटतंय हो.
अगं बाई.
लागले का बघू दे. एकच लागला म्हणजे माया थोडीशीच आहे.
अरे काय?
एक जास्त, जेवढे जास्त लागतील तेवढी माया असते.
असं काही नसतं.
थांबा, तुझ्यावर बघूया किती लागते.
टिकणं हे गरजेचं असतं.
थांब, तांदूळ लाव त्याला.
तांदूळ लावले नाही.
तांदूळ लागला माया.
नाही, माया नाही.
माया बघायची त्याला.
माया
घुसव आतमध्ये.
लागले ना?
बघ बघ, लाडक्या मेवणीची माया बघ किती आहे.
चार लागले.
चार लागले.
चार लागले ना, मग चार वेळा माया.
चार वेळा माया.
या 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 या.
हे नुसतं नसतं ठेवायचंय
हे तू
हा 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 हा.
ओवाळणी थांब.
अरे असं आम्ही मग रोजच ओवाळतो तुम्हाला.
थांब ताई, तू थांब.
ए मुद्दाम करतोय.
अरे, thank you.
Thank you, thank you. या या या.
या या
ओ my गॉड, काय घर साफ आहे.
या.
मी नाही म्हणून.
वाव यार.
ताई मी हा बरं, हे मात्र आहे, हे बरोबर आहे.
मी नाहीये म्हणून तेच बोलले मी. मी नाहीये म्हणून घर असं कसं नीट नीटकं झालं.
चला जेवायला.
जेवायला वाढो, जेवायला वाढो, लगेच लगेच.
हा, थांबा, वाढते वाढते.
पुढच्या ब्रिजला हे आहे ते.
काय ते
रस्ता विसरले.
जरा एकत्र द्या ना तुमचे ताट.
हा, वाढतं वाढ वाढेल.
असं नको करू ते, एकत्र वाढू दे.
एकत्र ती वाढते ना.
ओ my God.
तुम्हाला वाटी हवे डाळीसाठी?
हे आधीच खोलून नाही ठेवायचं.
डाळीसाठी वाटी हवे?
शेंगा घातल्यात.
हो.
हो.
वाव.
मला माहिती आहे ना तुला काय आवडतं ते.
का खोलून नाही ठेवायचं?
नाही तर वाट्या आणून द्या ना दोन.
सरप्राईज असं ठेवायचंय का?
नाही ग, मग चव सुटते हे वाढेपर्यंत हे नाही.
चव चव सुटते हे काय असतं?
चव चव सुटते.
तो घेईल आमटी घेतील ते वाढून.
मी बनवलंय, सांभाळून जेव.
वाढायचं असतं रे. मला वाटत तर नाही बघून प्राजूने काय बनवलेलं आहे, कारण बघूनच शिजलेलं दिसतंय ना.
खरंच
गप्पा बसशील.
तुला वाटतंय प्राजूने काय बनवलं? प्राजूने मला वाटतं हे कापून दिलं असेल.
मला त्याला वाटी दे सौरभला वाटी.
काही नाही केलंय मी.
हे पण नाही दिलं, मग श्रीखंड आणला असेल तिने.
तिने फक्त गवार.
हा, श्रीखंड आणलाय,
हा हा, आम्रखंड तिने आणलं.
आणला.
गवार कापून दिली आहे.
तिला खायची इच्छा झाली असणार श्रीखंड.
थांब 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 थांब.
नाही गो, तुझ्यासाठी केलंय. बघितलं?
प्रायता, हे दे त्याला लोणचं वाट.
काय? लोणचं खाणार?
थोडस, एकदम थोडस. आणि तिला पण एकदम थोडस दे तिला. हा, तेवढंच.
मला लोणच्यातलं गाजर दे.
तिला पण तेवढंच द्या.
हा, गाजर दे तिला.
तिचा घसा गेलेला आहे, त्याच्यामुळे जरा सांभाळून खा.
धर गा.
ह्या अशा वेड्यासारख्या येत आहेत कारण आज मी जाणार आहे कोकण सन्मानसाठी परत सिंधुदुर्गमध्ये आणि या दोघींना डेटा हवा आहे लग्नाचा, त्याच्यासाठी ह्या दोघी आल्या आहेत आणि अशी झोळत झोळत येतात. कशा चालतायत ब दोघी.
ऍक्टिंग करण्याचं चाललंय.
पुढे घे. हालत केलात तुम्ही हालत.
मला काहीतरी खायला हवंय.
आम्ही म्हटलं तर डायरेक्ट मागे जायचं आहे काय की काय. कृपया तुमची सीट पुढे घ्यावी.
अच्छा.
प्लीज खायला घेऊन चल. वाटत तसं मला तिथे मॅकडॉनल्ड्स दिसलंय.
मॅकडॉनल्ड नाही, आपण हॉटेलमध्ये जाऊ.
हा, मग कुठेतरी घेऊन चल. चल, मी आपलं एक सजेशन दिलं.
तर आज रात्रीची आमची ट्रेन आहे कोकण कन्या आणि आम्ही निघालो आहे कोकण सन्मानसाठी. तर ह्या दोघी आता आल्यात कारण त्यांना लग्नाचा जो काही फोटोज व्हिडिओज सगळे हवे होते आणि तो डेटा माझ्याकडे आलाय जो आहे 8-9 TB आणि त्यातले यांना यांचे फोटोज सिलेक्ट करायचे होते, त्यासाठी ते आले. आतापर्यंतचा प्रवास Shoot नाही झाला आपला.
Have a safe journey.
धावपळ धावपळ धावपळ.
हा ना, धावपळीतच आहे.
तो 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 धावतोय काहीतरी घेऊन, गोळ्या घेऊन. काय घेऊन आलास? अरे गोळ्या गोळ्या देऊन मारशील रे.
गोळ्या मी कधीच घेत नाही. गोळ्या नाही ते प्रोटीन बार आहे.
हा प्रोटीन बार, हा खायची सोय केला माझी. चला.
काढायचे का ताई? काढायचे.
सनील तू आलास?
मी 6:10लाच पोचलो इकडे.
हो, कारण आम्ही रिस्क नाही घेतली रे. एक वेळ ट्रेन लेट झाली तरी चालेल, तू वेळेत आला पाहिजे.
आओ सनील जी आओ. Yes darling. एवढा वेळ बिचारा वाट बघतोय. मागच्या वर्षी हिला वाट बघायला लावली सोबत.
हो, त्याच्यामुळे आम्ही यावेळेला रिस्क नाही घेतली. तर रात्रभर प्रवास करून आता आम्ही सकाळी 8 वाजता पोचलो आहे कणकवली स्टेशनला. इथून आम्ही जाणार देवगडला आणि देवगडला जाऊन आमचा Rehearsal आहे 11 वाजल्यापासून पुढे. सो ते Rehearsal चालू आहे, त्याच्या आधी आम्ही मस्त फ्रेश वगैरे होऊ, नाश्ता करू आणि मग Rehearsalला जाऊ.
मध्ये असं येशील नाही तर. गार झोपलाय.
उठता उठता उठता
मी आलोय.
तो काहीतरी छान स्वप्न बघत असेल आणि तू समोर दिसलास त्याला.
मग रिअलिटी जास्त चांगली आहे की नाही?
काय यार भाई, काय उठलोय?
उठा उठा.
नमस्कार गायजानो. सो फायनली आम्ही पोहोचलोय कोकण सन्मान 2025साठी आणि गेल्या वर्षीचा कोकण सन्मान मी होस्ट केलेला, या वर्षीचाही मी होस्ट करते. सो माझा घसा जो खराब झाला होता तो सुधारण्यासाठी मी एवढ्या सगळ्या ज्या टॅबलेट्स घेतल्या त्याला कारण हेच होतं की कोकण सन्मान 2025 हा होस्ट करायचा होता. सो गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही खूप धमाल मस्ती असणार आहे. आता Rehearsal चालू झाल्या आहेत. आम्ही काल मुंबईवरनं निघून जे आता आलो इथे ते Rehearsalसाठी आलो. 2 दिवस Rehearsal होतील आणि त्याच्यानंतर 28 तारीखला कोकण सन्मान होईल. कोकण सन्मान हा जो इव्हेंट आहे हा माननीय श्री नितेशजी राणे साहेब दरवर्षी ऑर्गनाईज करतात. गेल्या वर्षी पहिला झाला, यावर्षी दुसरा आहे. आणि इथे मेजॉरिटी सिंधुदुर्गातल्या जे क्रिएटर्स आहेत, सिंधुदुर्गातले जे इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांच्यावरती कौतुक केलं जातं, त्यांच्या कामाचं कौतुक केलं जातं, कोण काय करते. यावर्षी थोडं अजून काही गोष्टी ॲड असणार आहेत ज्या तुम्हाला लवकरच कळतील. त्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा स्टे ट्यून आणि कुठे तुम्हाला बघता येईल हा संपूर्ण प्रोग्राम ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच सांगेन. तर आता सगळेजण आलेले आहेत, खूप धमाल मस्ती करत आम्ही Rehearsal करणार आहोत आणि त्यासाठी आता मी रेडी झाले. आता आम्ही चाललो आहे, प्रवास करून आलो आहे, दमलो आहे, तरीसुद्धा 2च दिवस राहिले, त्याच्यामुळे ते 2 दिवस फुल ऑन Rehearsalला द्यावे लागतील. आता आधी मला भूक लागली, त्यामुळे काहीतरी खाऊन घेते आणि त्यानंतर मग पुढे Rehearsal चालू होतील. Let's go.
वाजता वाजता बोलू का? दादा मी चाललोय गोव्याला. ए गोव्याच्या किनाऱ्यावर, अरे गाड्या आहे.
हा फक्त ते प्रॉपर त्यांना टेलिप्रॉम्प्टर माहिती आहे त्यांच्यासाठीच आहे.
ते नाही, येईल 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 येईल, मजा मजा आहे का, मजा आहे का?
ले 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 ले,
असं घेऊ?
हा, घे, बिंदास घे. हे बघ, वनिताचा एक लाफ्टर पुरेसा आहे सगळ्यांना माहिती.
तोच आहे तुका गोव्याक.
अरे बिग, हा सॉरी,
असं बिग बॉस वर बघून, वर असं इकडे पकडून माईक असं.
हा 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 हा, बिग बॉस, बिग बॉस ही बघा मला ढकलाढकलीच्या गोष्टी करते.
हर्ट हो रहा है वगैरे घेतोस?
हा.
हर्ट हो रहा है, बिग बॉस मध्ये हर्ट हो रहा है वाला. इथे काय तुमच्या सीझनला काय झालेलं असं
काय?
काय?
एखादं हिंदीमध्ये झालेलं बिग बॉस मध्ये हर्ट हो रहा है बिग बॉस.
सो मी स्टोरी टाकली होती की अंकिताचे 10,000 फॉलोअर्स करा, मग अंकिताकडनं आपण पार्टी घेऊ आणि लोक फॉलो करतायत. पण 60,000 लोकांनी बघितली आहे स्टोरी, पण 1000 पण लोक माझं ऐकत नाही आहेत, ती गोष्ट वेगळी असू दे. पण 1000 ऐकलेत. किती होते तिच्या आधी? 9,000, 9,120, आता 9,997.
9120 का काहीतरी.
अंकिता पण बसली असेल असा फोन घेऊन, एवढे नोटिफिकेशन्स येत आहेत तर.
एक तास झाला.
ए झाले <laughs> झाले 10K झाले. स्क्रीनशॉट काढ, स्क्रीनशॉट. कुठे गेलं, कुठे गेलं ते पण काहीतरी मेसेज, काय मेसेज केलं मला?
तिचाच आला पहिले, तिचा स्क्रीनशॉट आला पहिले.
थांब थांब थांब, काहीतरी पाठवलं. ओहो आलं.
<laughs>
थांब, तुला मेसेज करते. चला पार्टी. खुश झाली असेल ती आता भरपूर, कारण 10K होणं हे मी पण माझे पण जेव्हा झाले होते तेव्हा खूप, आता आता असं वाढले कमी झाले तरी असा आनंद असं काही वाटत नाही, म्हणजे की हा वाढतायत कमी होत आहेत, आता नॉर्मल झाले.
एकदम खुश.
पण हा तिच्यासाठी खूप मोठा आनंद आहे, कारण तिने खूप मेहनत केली, खूप मेहनत करते ती. आणि म्हणजे आपण पार्टी घेऊया, ती आली आता मजा, पार्टीची सोय झालेली आहे.
नक्कीच.
पार्टी पार्टी उद्या इथे कसली, इथेच आहोत आणि इथे कसली पार्टी, कुणाला आला की करू.
कुणाला की करूया.
आपण छोटीशी करू, नंतर कुणाला की मोठी करू.
येस, चालेल.
अंकिता ताई, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. तुम्ही पोहोचलात का?
अरे, आम्ही कधी चालू? सकाळी.
सकाळी पोहोचलो.
चालू आहे. आता Rehearsal चालू आहे. हा, रात्री कोकण कन्या.
अच्छा, हा, ठीक आहे. मी पण आता बससाठीच बसलो, आता बस येईल तेव्हा.
ओके, ये ये.
चालेल.
चल, बाय.
भेटू उद्या.
Yes, bye.
Thank you.
Most welcome. <laughs> ये ये, चल.
चल, बाय.
माझा मेकअप करायला ती येते आता, कारण आता हे कोकण सन्मान. आपण जाऊया Rehearsal ला आता, चला.
आणि तर आई शपथ सांगतो, मी आता एक फिल्म शूट केली 14 दिवसात.
हो.
क्या बात कर रहे हैं, पूरा?
आणि तू रील
नाही नाही, हॉरिझॉन्टल, हॉरिझॉन्टल.
Horizontal.
25 मिनिटाचा एपिसोड आहे.
क्या बात आहे.
क्रेडिट पकडून 30 होईल.
Correct.
असे सहा.
मग सहा म्हणजे फिल्मपेक्षा मोठं झालं नाही?
Super. सुपर करशील.
म्हणजे उलट कमी दिवसात करतोय.
तू पण आहेस त्यात, म्हणजे मी तुला सांगितलं नाही पण मी करेन.
हो का? हा, तू काय ते भावकीत ठेवलं असशील.
बोललेलो पण मी तुला एकदा, जेवढं मला आठवतंय.
तू असं तर बोललाच मला.
अरे, घेतला बघ.
7 एपिसोड कोकणात आहेत तर
आमचा पण विचार.
हो.
7 दिवस कोकणात आहेत तर.
तो भूताचो रोल तुका देऊया काय ते घाबरवचो.
ए, नाही, एक मुलगा येतो जो ऍडिशन घेतो.
भूत
आणि सगळे घाबरतात. चला, पुढे पुढे पुढे.
हो ना, आता म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला ज्याने हसवलं त्याला असंच आपल्याशी गप्पा न मारता सोडणं योग्य वाटतं का? कसं वाटतं आता?
असं म्हणतेस, पण काय करणार काय, पण काय करणार काय डीपी दादा? म्हणजे काय, म्हणजे टास्क वगैरे द्यायचं त्यांना का काय म्हणजे?
आले. कसं बाप रे असं वाले, बापरे, काळजी नाही बोलायचं.
कसं घेऊ रे?
अरे असं ऐक, भावना आण त्याच्यामध्ये, भावना आण.
आवाज आहे, आवाज असं घे.
आत्ता मी उठले, म्हणजे सकाळी मी रात्री खूप लेट झोपले, कारण माझा खोकून खोकून घसा पार गेला होता आणि आत्ता उठले. तर आता रेडी होऊन जायचं आहे Rehearsal ला. काल आम्ही फक्त रिडिंग केलं, स्क्रिप्ट जी काय आहे ते रेडी केली आणि आता खरी Rehearsal असणार आहे. म्हणजे अँकर्स आणि ते जे स्किटवाले आहेत ते सगळे एकत्र आणि अशी Rehearsal आज असणार आहे. आणि आज संध्याकाळी अंकिता येते, कारण अंकिताचं आजोळ हे देवगडलाच आहे आणि आत्ता मी देवगडमध्ये आहे. तुम्ही बघितलंच असेल, पवनचक्की बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल. सो मस्त Rehearsal करणार आहोत संध्याकाळी, अंकिता येणार आहे. सो अंकिताचं जे 10Kचं सेलिब्रेशन आहे ते नाही करणार आहोत आपण इथे, कारण कुणाल येईल 1 तारीखला, 1 मार्चला वगैरे कुणाल येईल, त्यानंतर मग आपण सेलिब्रेट करू. 1 मार्च म्हणजे परवाच, परवा कुणाल येईल. आज 27 तारीख आहे, उद्या इव्हेंट आहे. सो आधी मी रेडी होते आणि मग तुमच्याशी बोलते, कारण मला पटपट जायचं आहे. 12चा कॉल टाईम आहे.
पडणार होते आता.
मालवणी माणूस. तुमका सांगताय, आमका ऑस्कर जरी गावलो ना तरी आमच्या तो दशावतारी काही झालं नाही काय.
आणि या आनंदामुळे या घेतलं ना, मी डायरेक्ट शेवटची लाईन घेतो.
Okay okay okay.
विजेत्यांचं बहुमान, मान्यवरांचं मानपान. त्याच्यानंतर मी विनंती करते, मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हावं.
आणि लाखात एक आपलो कोकण सन्मान.
धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो.
त्या सगळ्या जाऊन दे, तुमचा ट्रेन पकडूची आम्हा. चला पुढे.
हा.
मन्नी.
ओ ट्रेनची चेन खेचा. ओ दादा, दादा, ट्रेनची, ट्रेनची. ओ, दादा, थांबा थांबा थांबा.
तू काय आलायस रे एवढं धावत?
हा गौरी, तिकडे
तो इकडनं एंटर करणार ना?
नको नको, तुमच्या तिघांचं युनिट आहे, करणार.
इकडनं, पण मला ते लांब
आपण ते करू ना ब्लॉकिंग.
ऐक ना राजा, थोडंसं इकडे ब्लॉक ब्लॉक सेंटर सोडूया फक्त. तुम्ही तिकडे आला, तिकडेच थांबला. हा फक्त इकडे आला का, इकडे सेंटर डिवाइड करा.
थोडं इकडे.
जा तिकडे, जा, जा.
आपण पोडियमच्या गेलो.
हा, पोडियमच्या आला, तिकडेच थांबला.
हा हा
हा पिंपल.
पिंपा ए, अरे.
पुढे घ्या.
तुला प्रवासातच दाखवतो कोकणात काय काय
हा. तुला ना प्रवासातच दाखवते कोकणात काय मजा येते. तो बिंदास तू असं मा जरा एक आपल्या कोकणी स्टाईलने दाखवलं ती कोकणात काय मजा आली.
गाडी चालवता येते तर नको चालवू.
नको चालवू ना.
फाटलेली तर बघितलं.
खाली आहेत काय?
नाही, खाली नाही, रूम.
ए, गाडी कोणाची आहे रे? मस्त आहे ना? ए बाब्या, काय कोण नाही येत आहे? प्रॅक्टिसला बोलवलं. On time anchor on time आहेत. डिरेक्टर्स कुठे आहेत? कोतेकर, कोतेकर कुठे आहेत? दोन कोतेकर.
माझीच रूम आहे. मी तर बिफोर टाइम आहे इथे.
हे मोठा माणूस आहे, मोठा माणूस दाखव बाबा. झूम बिम करून दाखव. याचं पण लग्न करायचं आहे, पोरगी शोधतोय आम्ही. कोकण सन्मान नंतर, आधी पोरगी शोधा.
अगं बोलला ग तो, अगं बोलला.
अगं बोल, बघितला किती त्याला लग्नाचं हे झालंय बघ.
अरे
अगं बोलतोय तो. अगं लगेच त्याला असं बायकोला फोन केल्याचा फील घेतलं त्याने.
हो.
अगं काय म्हणतायत?
2 मिनिटात येतो.
अच्छा, कुठं चाललायस तू? तुझी मजा. हो तिथे
बाब्या बाब्या बाब्या, ऐक ना, तो कोणाला तरी तो बॉल आणणार होता ना कोणतरी आज. तुला काय कोणी बोललंच नाही का हे?
खेळायला बॉल.
स्विमिंग पूल मध्ये नाही बोललं? प्लीज सांग ना कोणाला तरी. हा सगळ्यांचा प्लॅन आहे, सामूहिक प्लॅन आहे.
सामूहिक प्लॅन.
रात्री एक प्लीज कोणाला तरी एक बॉल आणायला सांग. Thanks. काल आम्ही काय करत होतो, असे कॉईन उडवून पाण्यात शोधत होतो.
रात्री किती वाजता गेलेला?
<laughs> 7 वाजताच गेलेलो संध्याकाळी आपण Rehearsal नंतर नाही गेलेलो.
अच्छा हा, त्याच्यामुळे
फोर व्हीलर आणलं होती, थंयच लावलं आणि टू व्हीलरने चल म्हटलं, पटापट जाऊ भेटला म्हणून.
खाऊ तरी घेऊन यायचा मग शेवपुरी बेलपुरी.
हा सांग ना मग, काय पाहिजे तुला सांग, काय पाहिजे सांग.
आम्ही हयच खाऊ इलो, हय येऊन चाय पिलो आम्ही.
मलाच घरचं जेवण पाहिजे रे.
घरचं जेवण यांच्याकडे भेटतं, घरचं जेवण मेन कोर्स मध्ये नाही लिहिलंय.
त्यांच्याकडे सगळं ताच रोटी.
Baby corn masala and all.
पण लगीन मानावला अंकिता, जाड झाला.
काय आहे म्हणजे 2-4 दिवसात लगीन मानवलं
पोपटी घालत ना जाऊन.
मस्त होती.
तू खाल पहिल्यांदा?
मग खाल्लं पहिल्यांदाच.
मग हो पहिल्यांदा मी याच्या आधी एकदा खाल्लेलं पण थोडासा.
तू पहिल्यांदा? मी मेला, मी असो व्हिडिओ बघित होतो तुझो आणि मोबाईल आपणच ऑपरेट होऊ लागला, लाळ पडली ना.
ठीक आहे.
अरे नाही पण मस्त होती. तू जायला पाहिजे तिथे.
मग का नाही ते पीस केले ना चिकनचे, ते भारी केले, दिसत तर भारी होते.
कौल चिकन वगैरे केलेलं त्यांनी, मस्त होतं. नाही नाही सुंदर होतं. आपण जाऊया काहीतरी प्लॅन करू.
चला एनी टाइम पोपटी बिपटी असलं
कधी पण, एनी टाइम.
मुंबईत कधी येणार तुम्ही?
आपला काय असलं तुम्ही माझं सांग काहीतरी.
हा हा तुझा काय विशेष आहे, तू मुंबईतच आहे सध्या.
मग आपण बोलव फक्त.
आता हा लग्न झालं ना, संसाराला लागलाय, त्याला विचारायला लागतं.
संसारिक.
आम्ही लगीन जाऊ नये अशीच फिरतो, तसंच काय फरक नाही. भूक लागली आहे माका. माका मला भस्मो झालो खाते.
हे आम्ही मेला चल, आमचा काहीतरी करू लागतं, चायनीज बिनीज काहीतरी काहीतरी उघडा काय.
चल चला.
हय मिळता ना, हय जेवा आणि जावा. म्हणजे त्याका घेऊन ये
मयुरी थया एकट्याक थंय बसून आम्ही इले.
मग हयसून पार्सल घेऊन जावा. या हॉटेलात मिळता सगळं.
नंतर बघू आमका आधी सोडणार तरी सोडून दे तकडे.
कोण सोडतो ना?
अगो तो पांडव त्याची Rehearsal होती, त्याका म्हटलं घेऊन चल, म्हटलं आमका थंय घेऊन चल, अंकिताक तरी भेटा नाही ना.
तर अंकिता झोपला म्हणून सांगलाय.
काय झोपाक नाही, मी सगळं Rehearsal करतो
है ना? ए, काय बोललास रे? बरोबर ना?
ना. मी अशी पडलेले लोळत होते, पण नंतर मग मी ते सगळं पाठ करून टाकलं.
झोपलेले होते तेव्हा.
म्हणजे लोळायची सवय अजून गेली नाही.
काय करू अजून टाइमपास काय आहे? मला रूम मध्ये असं कोंडून ठेवल्यासारखं वाटतंय.
वर जा ना टॅरेस वर.
तर असतं ना की सर्कस मध्ये हत्तीला घेऊन येतात नाचायला बिचायला काहीतरी करायला, तसं मला आणल्यासारखं.
आणि तसं रूम मध्ये ठेवला, केळी बिळी खायला घातले.
तुला तुला ए, पण तुला तुला सूट होईल असं काहीतरी एक्झाम्पल दे. हत्ती कशी काय
हत्तीला कुठे?
अरे हत्ती आहे आपण.
बोललीस तू? हा, हत्तीसारखी कीर्ती आहे असं म्हण ना तुझी.
हत्तीला कुठे?
तेच.
आणि उद्या आहे कोकण.
आणि विजेता आहे मंदार शेट्ये.
हो सर.
वहिनी आल्यात, वहिनी. ए काय ऋत्विक झाला तुझा? माका काय नाही, चल म्हणून त्यांका सांग. उद्या कोकण सन्मान आहे आणि हे लोकांचं काय पाठच नाही रे.
काय पाठ आमका पाठ करूकच काय दिलं.
एवढी मोठी पाट आहे आणि काय पाहिजे तुला?
म्हणूनच घेतलं नाही.
खूपच पानसट.
ह्याची बघ, याची बघ केवढी आहे.
किती मेहनत करतोय आम्ही.
मंदारच्या डान्ससाठी स्टेज या ठिकाणी सज्ज झालेला आहे.
हा बघ, हा बघ, परत आला. हा बघ, तो बघ, तो बघ आला परत. तो बोलवतोय.
फायनल फायनल
आता फायनल ताई.
Rehearsal आहे. चला चला.
फायनल.
तो आमच्यासाठी ठेवलेला माणूस हा आमका गोळा करून एकत्र नेणं हे त्याचं काम असतं आणि तो नेता.
फक्त नेता खाऊ घेऊ काय देत नाही रे.
तुझ्याकडे बघून घे आता. आम्ही येऊ काय?
येऊ शकता. पाठी माझा ब्लॉग चालू असल्यामुळे कृपया बीप येणारे शब्द वापरू नये,
खेळ
नाही ना, आम्ही खरा खरा.
कारण एडिट करण्यासाठी फार त्रास होतो.
परत घे ना मग सगळं. कट कर.
आधीच आम्ही लग्नाचे ब्लॉग एडिट करून करून फार थकून गेलेलो आहोत.
कोणी घातलेलं त्याच्यात शिव्या?
त्याच्यामध्ये शिव्या. अरे त्या दिवशी काय झालं माहितीये का?
पण विषय
बरी मिळाली ती देवमासारखी.
नाही नाही, विषय काय झाला माहिती आहे? खाली गाडी घालू शकत नव्हतो. तू फोन केला मला, किती सांगलं मला, किती वेळ?
नेहमी ह्या कारणात देतो. हा बायकोला सोडून बरा फिरत असतो गाव उंदूर.
आता आता जाऊ शकतो.
बरी बायल गावली.
अगं नाही, देव येत होते ना, त्याच्यामुळे रस्तो बंद होतो.
हम्म. म्हणून देवान तुका सांगला.
त्यामुळे आम्ही गाडी वरती लावलो आम्ही.
काय खोटा बोलताय तू.
एका विचार, एका विचार.
औशी खाऊन आज कोकण अनुभवासाठी लयच माणसं होती.
मी तुला
अरे तू खय
हे
मगाशी डायलॉग दिला तोच
रावलो?
स्वीट कोणाच्या नावावरती असा काय, कोणती नाव?
बघ. तोच चांगला डायलॉग आहे.
कोणची?
वेळेपासून तुमची वाट पाहत आहोत.
एक्स्ट्रीमली सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी.
तुम्ही कुठे होता?
मी
कोणत्या पाण्यात डुंबत होता?
कॅमेऱ्यावर सांगू शकत नाही अशा ठिकाणी होतो.
समजू शकते, पण एवढा वेळ,
अरे स्विमिंग पूलला वाट बघत होतो मी.
एवढा वेळ आहे झाला.
एवढा वेळ आपणास.
सॉरी.
आपण सुरू करूया.
आम्ही गेलेलो देवगड फिरायला.
लगेच. हो का?
तुम्ही आम्ही नाही.
आम्ही.
चला.
नमस्कार भाऊ, मोबाईल चालू होत नाही वाटतं.
चालेल, येणार चालतं चालू.
काय अगदी रेडी बेडी होऊन आलाय. कुठे जायचा प्लॅन आहे का?
ताई.
कुठे जायचा प्लॅन आहे का? नाही ना? नसावाच.
कुणालचा फोन
हा, आता तुम्ही हे
कुठे जायचा प्लॅन आहे?
कुणालचा फोन आलाय.
मारा.
हा.
ताई, थोडीशी तिकडे जा जा.
कुणाल म्हणला लवकर जा, बायकोला माझ्या करमना झाले, बोर व्हायले तिला.
तू तिकडे बाटलीच्या समोर. ओके ताई, मागची ताई, तू तिकडे या दोघींच्या मध्ये, दोघींच्या मध्ये.
अरे खरंच फोन आलता त्याला, काय निरोप देशील?
बरोबर. आणखी येशील, आणखी येशील, आणखी येशील, आणखी
कुणाला निरोप काय देशील?
त्याला लवकर या म्हणून त्याला सांगा ना उद्या यायला.
थोडी येशील आत. बस.
का नाही म्हणालाय?
बघा जरा बायकोला परफॉर्म करताना बघ म्हणावं.
बाटलीच्या समोर.
काढ 10 चुका अजून, चुकाच काढत असतो माझ्या. असं बोलली ह्याच स्वरात.
बरं, ही पोझिशन लॉक करा, ही लॉक करा.
अगदी योग्य आहे आणि जे कुणाला जमत नाही ते तू करतोय आणि तू सतत करत राहा.
कुठे आहात तेवढं लक्षात ठेवा, कुठे आहात.
मग बोलवा त्याला फोन करून.
ये रे इकडं.
याच्या पुढची पुढची फ्रेम काय लागते सांगा.
बोलते जावई.
पुढे काय लागतं? पुढे पुढे काय जाता? हे झाल्यानंतर जवळ येता ना तुम्ही?
ए चल हाड, असं कर इकडं.
Okay okay, spread spread spread.
1 वाजेपर्यंत.
Okay, हीच लागली पाहिजे.
असं सौरभचा आणि माझं एकदा लग्नात झालं, आमचा एक सिग्नल ठरला
ही खूप उत्तम दिसते, बरोबर. याच्या पुढे काय लागतं?
जाय.
हो, फोन केल्यावर या सौरभने.
सौरभनं असं केलं. हे नव योगिताचा सौरभ.
मग अच्छा, कधी?
लग्ना दिवशी दुपारी चालू आहेत.
Original place from the top.
बायको इकडं, मी आपलं फुलं बायकोवर टाकतोय, पुढे टाकतोय आणि पाठीमागनं सौरभनं मला असं केलं.
Okay, opening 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 opening.
बोलतो चल.
हा, हे लक्षात राहील तुम्हाला.
तो सिग्नल नव, तो सिग्नल नव, लोक आपल्याकडे बघायला असं करा.
ओके, पुढे जाऊया. क्यू.
5, 6, 7, 7.
चला, रन थ्रू, रन थ्रू. संत तू करू शकतो ना आपण?
7 मला तुमचे दादा.
हा, चला.
हा तुम्ही घ्यायला करा.
पण बाळांनो, शेवटचं उद्या आता डायरेक्ट परफॉर्म करायचे. हा, ठीक आहे. आणखी 10 मिनिटं शेवटची. कडक एनर्जी, हा, कडक एनर्जी.
काय हो, 100 रुपयाचा जत्रेतला होता की काय? जत्रेतला होता ना?
लॉक आहे त्याला.
चलो रेडी. बाळा बाळा, इकडे इकडे इकडे. होय, होय, त्याचं नाव.
गर्लफ्रेंड बरोबर बोलू नये. गर्लफ्रेंड नाही तर मैत्रिणीसोबत नको.
माझा ना शंतन ना आला.
मंदार शेट्टी यांनी कृपया 3 किलो जलेबी फाफडा आणून द्यावा.
जलेबी बापडा तिकडे बसला.
चला चला चला.
चला चला जाऊया.
चला चला.
त्याची बायको चला बोलली.
ए रोहित, रोहित,
चला. अव इथेच आहे. तूच तूच.
ते दुसरी ड्युटी लावून बघता तुमका.
सिद्धी पारकरचा भाऊ पीटर पारकर देवगडात पोचलाय.
योगेश धुरी यांना खांदा वर करून पुष्पासारखी तीन पावलात एंट्री मारण्याची विनंती. योगेश धुरी, कृपया जनरेटरपासून सुरुवात करावी त्यांनी.
पुढचा प्लॅन असाच आहे की आता आपण साधारण हे सगळं वर जायला आणि लाईट ॲडजस्ट करायला एक तास आहे. त्या एक तासामध्ये आता एक 10-15 मिनिटामध्ये आपलं जेवण लागेल, जेवूया. मला असं वाटतं की खूप वेळ टंगळमंगळ न करता आपण जेवढा आपले खड्डे जे काही आहेत त्याची Rehearsal करत राहू एक तासात.
लग्नाच्या नंतर 4 दिवस तसाच वाटत, आता कोणी येऊन दरवाजा ठोकता की काय?
याची सोय करायची नाही, त्याची सोय करायची.
हो. अरे काय झोपले तुम्ही? किती वाजता? 6 वाजता, 5 वाजता? अरे जावा तिकडे, पाणी संपलंय, चला उठा जावा.
तुझ्या आईला झोपलो 4 वाजता.
एक दिवस तर आंघोळ आम्ही संध्याकाळी केली या.
हो, पण चालेल ना.
हो, पण सांगतोय.
एकामेकांच्या लग्नात सहाय्य करू, अवधी आणू नवरा बायको.
कपडे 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 ना घडी करून त्या घरी तसेच घेऊन गेले घरात.
चालेल.
श्री कधी मग पण
हे दिवस पण खय विसर. पुढे माझ्या मुलाबाळांना तू ही स्टोरी सांगशील की अरे बाळा, तुझ्या आईच्या लग्नात आम्ही
म्हणजे आता म्हणजे आता ना
लग्नापर्यंत जाऊ नका, माझा हाय तुमचं करतो तुमचं सगळ्यांचं.
नाही नाही, अरे बाळा, तुझ्या आईच्या लग्नात मी एवढ्या शिव्या खाल्ल्या, एवढ्या शिव्या खाल्ल्या.
आयुष्याच्या लग्नात तुझं काय केलं माहिती आणि तू माका अरे म्हणतस होय? हा केदो होतं, केदो काय होतं?
हा. आता झालं.
ते घे.
हे काय?
काय दाखवलं नाही, आहेर दिलं नाही. अरे एक रुपये देऊक नाही या माणसा.
रील टाकले मी.
एक रुपये यो घे, एक रुपये देऊक नाही असा.
थांब जरा, ही भांडाले आणि परत.
पण रील काय टाकलं नाही, कायच नाही ते.
घेऊन.
मी सगळी आहेराची पाकिटं शोधून टाकले, एक पाकिट गावाक नाही या माणसाने.
आहेर आपला आहेर का? आपल्या साड्या मिळाल्या काय का त्या दोन साड्या गेल्या?
हा बघितलं, काय एक नाही. एक साडी, स्वतः तो साडीचं ब्रँड, एक साडी तरी देऊची नाही.
हा.
काय देऊ?
अगं आणणार एक आपण काय काय आणणार तो जरा सांग तिला.
आणणार होत.
मग कळलं नाही.
वहिनीचा प्रश्नच नाही, माका तुमच्याशीच प्रॉब्लेम आहे. वहिनी माका सगळा दे, तुमच्याशी प्रॉब्लेम.
आता श्री मामाचं लग्न.
कशा आहात ती म्हणाल्या वहिनीचा नाही काय संबंध नाही म्हणते माझा.
संबंध नाही ना.
हा मग
मी काय बोलले, वहिनी सगळं देईल मला, पण भावच नाचतो माझा.
वहिनी देणार, वहिनीने भावालाच लुटलं.
नाही, वहिनीने काय लुटलं नाही, भावच वहिनीकडे पैसे मागतोय, मला माहिती आहे. द्या की 5,000.
नाही. पोरं जानू काय करणार?
Hello, hello, hello. Check this. One, one. Hello, check this. One, one. Hello, hello. Check this, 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 this.
काय म्हणताय मग बाकी? जा आता मजा करा जा.
शिपाई चारों तरफ से घेर लो. अब आईने दोन आले आता.
येस सर, येस, बोला.
आता दोन आले. मग तुमची ही टॅगलाईन आता त्यांना माहिती झाली. असं म्हटलं की आपल्याला निघायचंय, आणि असंच हे माझ्या लग्नातनं निघून गेले होते आणि
निघायचं आहे.
गप रे हा, गप रे.
सौरभ, ए सौरभ असा असा इशारा देता, चलो जाऊ.
त्यानंतर मी त्यांना शिव्या घातल्या. बाय.
सिपाही हो, आगे बढ़ो, आगे बढ़ो.
शिपाई हो. Colonel, colonel.
colonel Colonel.
चला.
युनिफॉर्म वरच आहेत.
तर मंडळी, आता कोकण सन्मानची Rehearsal चालू आहे आणि डीपी दादा चालले आहेत मस्त फिरायला. रात्री पण कोकण फिरतात ते.
फिरायला
सो ते चालले आहेत आणि माझी अजून Rehearsal झालेली नाही आहे. सो रात्री 1:30-2 पर्यंत माझी Rehearsal चालणार आहे आणि डीपी दादा फिरायला चालले आहेत परत एकदा. अंडरलाईन.
सोडून जाऊ वाटत.
तरी पण जा.
आलो जरा इकडे तिकडे कोकणात.
मागच्या आठवड्यात पण कोकणात, ह्या आठवड्यात पण कोकणात.
आता बाबांनी सांगितलंय मला, जा तिकडेच जा.
काय कोकणातच जा. हा. ते इथेच असतात कोकणात आणि अशा प्रकारे ते आलेले आहेत. तर उद्या काय धमाल करणार आहोत आम्ही ते तुम्ही सगळे बघू शकता. तुर्तास आम्ही घेतो थोडासा ब्रेक. आपण भेटूया उद्या.
उद्या उद्या पुढील भागात.
तर नाही नाही, आपण ह्याचं कोकण सन्मानचं वाक्य घेऊया.
टिन टिन टिडिंग.
तर आपण भेटूया उद्या कोकण सन्मान 2025 मध्ये पर्व दुसरे, उत्सव कोकणचा, कोकणातल्या क्रिएटर्सचा.
तर आपण भेटूया उद्या कोकण सन्मान 2025 मध्ये पर्व दुसरे, उत्सव कोकणचा,
सगळीकडे ऍडिशन घेतात सगळीकडे. एकदा बोला. तर आपण भेटूया उद्या कोकण सन्मान 2025 मध्ये दुसरे, उत्सव कोकणचा, कोकणातल्या क्रिएटर्सचा.
तर आपण भेटूया उद्या कोकण सन्मान 2025 पर्व उत्सव कोकणचा, कोकणातल्या क्रिएटर.
धन्यवाद.
धन्यवाद. टिणिणी. चला.